महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी गौरी, रॉयल मीडिया न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Lonwadi गावात श्रीराम प्रभूची प्रतिमेची कृष्णपुरी महाराज मंदिर येथून पाच वाजेच्या सुमारास जय श्रीरामच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात रामभक्त, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
गुढीपाडवा आणि दिवाळीप्रमाणे मानवला जातो आहे. त्याच पद्धतीने बोदवड तालुक्यातील श्री क्षेत्र लोणवाडी या गावामध्ये सुद्धा आजचा दिवस अत्यंत आनंदमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पाडण्यात आला. सकाळी श्री कृष्णपुरी महाराज संस्थानचे श्री क्षेत्र शिरसाळा मारुती येथील दिंडीचे सर्व सेवक बंधूंनी या ठिकाणी सर्व गावाची अत्यंत छानपणे स्वच्छता केली. सर्व गावातील मंदिरांमध्ये अत्यंत सुबकपणे रांगोळ्या काढण्यात आला, मंदिरांची धुवून स्वच्छता करण्यात आली आणि सकाळपासूनच या प्रभू रामचंद्रांच्या अयोध्येमध्ये विराजमान होण्याच्या कार्यक्रमाचा अत्यंत जल्लोषपूर्ण माहोल या श्री क्षेत्र लोणवाडी कृष्णपुरी महाराजांच्या पादस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये पाहायला मिळाला. आज या ठिकाणी या प्रभू रामचंद्रांच्या मंदिरामध्ये विराजमान होण्याच्या या दिवनाचं औचित्य साधून आज लोणवाडी गावातील सर्व भाविक भक्तांनी अत्यंत आनंदमय पद्धतीने महाप्रसादाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. तसेच समस्त भक्तमंडळींच्या या प्रयत्नांनी एक छानपैकी दिंडी सोहळ्याचं आयोजन सुद्धा आज या ठिकाणी काढण्यात आलं होतं. यामध्ये समस्त लोणवाडी गावातील माता भगिनी, समस्त वडीलधारी मंडळी, बालगोपाल, सर्व वारकरी संप्रदायातील मंडळी अत्यंत आनंदाने सहभागी होत आहे. असा हा नयनरम्य सोहळा साडेपाचशे वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज आम्हा सर्व लोणवाडी वासियांना पाहण्याचं महत्भाग्य मिळालं, यापेक्षा दुसरी पुण्यनीय गोष्ट नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.